नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. कलामंदिर येथे रोजच होत आहे वाहतुकीची कोंडी. P K चित्रपट निषेधार्थ निखील लातूरकर यांनी ज्योती टॉकीज मध्ये P K चा एकही शो होऊ दिला नाही. गोकुळ नगरात असलेल्या ड्रेनेजची अवस्था दयनीय, नगरसेवकाचे दुर्लक्ष. शासकीय अनुसूचित जाती मुलांची निवासी शाळा नागझरी पेठ उमरीत शैक्षणिक व भौतिक सुविधांचा अभाव. आता बातमीपत्र विस्ताराने. शहरातील अत्यंत गजबजलेले ठिकाण म्हणजेच कलामंदिर. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची दररोजच कोंडी होत आहे, त्यामुळे वाहनधारक त्रस्त झाले आहेत. शहरातलं अत्यंत गजबजलेलं ठिकाण म्हणजेच कलामंदिर. हा रस्ता शहरातील मुख्य रस्ता आहे. या रस्त्यावरून हजारो वाहनाची ये जा असते. हा रस्ता शहरातील सर्वच भागाला जोडणारा असल्यामुळे या रस्त्यावर वाहतुकीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असतं. कलामंदिरचा रस्ता हा मध्यवर्ती बसस्थानक आणि सोबतच रेल्वे स्टेशनला मिळतो. त्यामुळे या रस्त्यावरून शहरातीलच नाही बाहेरगावून येणारी वाहनाचीही मोठ्या प्रमाणात गर्दी होते. शहरातील ऑटो चालकांच्या बेशिस्त कारभारामुळे ऑटो चालक कुठेही आपले वाहन थांबवतात, त्यामुळे अनेक वेळा वाहतुकीची कोंडी होताना दिसत आहे. कलामंदिर चौरस्त्याचे सिग्नल अनेक दिवसांपासून बंद आहेत, त्यामुळे वाहतूकदारांची मोठ्या प्रमाणात परेशानी होत आहे.
सिग्नल नाही आहे बऱ्याच दिवसापासून, म्हणजे सिग्नल आहेत तरी बंद अवस्थेत आहेत. त्याच्यासाठी इथं बहुत भरपूर ट्रॅफिक होते आणि ऑटोवाले आहे ना अचानकच मध्ये आणून उभा करतात आणि पाठीमागं भरपूर ट्रॅफिक होते. येण्या जाण्यासाठी बहुत म्हणजे भरपूर त्रास.
शहरातील मध्यवस्तीत असलेल्या कलामंदिर शहराची ही स्थिती आहे. येथे सिग्नल तर आहेत पण तेही बंद अवस्थेत, त्यामुळे वाहतुकीची कशा पद्धतीने कोंडी झाली आहे आपण पाहतच आहात. याच भागात डॉक्टर लाईन असल्यामुळे अँब्युलन्सलाही जाण्यासाठी अडथळा होतो. रुग्णाला घेऊन लवकरात लवकर अँब्युलन्स नाही जाऊ शकत. नांदेड शहराची ही रोजची समस्या आहे, पण नागरिकांच्या समस्येकडे बघण्यासाठी प्रशासनाला वेळ कुठं आहे? अजून किती दिवस प्रशासन या समस्येला गांभीर्याने घेत नाही कुणास ठाऊक, अशी चर्चा वाहनधारकांची होती. आज Jyoti talkies, Shyam talkies, PVR या टॉकीजमध्ये एकही शो P K चा झाला नाही. ब्राह्मण महासंघाचे प्रांत उपाध्यक्ष तथा सेनेचे माजी शहर प्रमुख निखील लातूरकर यांनी आज ज्योती टॉकीज येथे एकही P K चा शो होऊ दिला नाही. यावेळी ज्योती टॉकीज नांदेड येथे पोलीस बंदोबस्तही करण्यात आला होता. P K चित्रपट शुक्रवारी देशभरातल्या सिनेमागृहात दाखल झाला होता. या चित्रपटाचं स्पेशल स्क्रीनिंगसाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि भारतरत्न सचिन तेंडुलकर दोघांनी या चित्रपटाचा नायक आमिर खान व नायिका अनुष्का शर्मा व टीमचं कौतुक केलं. तर दुसरीकडे आमिर खानच्या P K ला विरोध करणाऱ्यामध्ये आता योग गुरु रामदेव बाबांचाही समावेश झाला आहे. P K चित्रपटामुळे हिंदू धर्माबद्दलच्या भावना दुखवल्या जात असल्याचं बाबा रामदेव यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता P K च्या विरोधकांमध्ये दिवसागणिक वाढ होत असल्याचं चित्र आहे.
तर त्याचे पडसाद आता नांदेडमध्ये सुद्धा उमटले. आज ज्योती टॉकीज, श्याम टॉकीज, PVR या टॉकीमध्ये एकही शो झालेला नाही. ब्राह्मण महासंघाचे प्रांत उपाध्यक्ष तथा सेनेचे माजी शहर प्रमुख निखील लातूरकर यांनी आज ज्योती टॉकीज येथे एकही PKचा शो होऊ दिला नाही.
आज मी ज्या पोस्टरच्या मागे आहे, तुम्ही बघा, हिंदू धर्माचं पूर्णच्या पूर्ण हिंदू धर्माचा अपमान पदोपदी होत आहे पिक्चरच्या माध्यमातून. आज PK या पिक्चरमध्ये शंकर भगवानबद्दल आणि बाकीच्याबद्दल आणि लव जिहादचा अतिशय घाणेरड्या प्रमाणामध्ये वापर करून एक पर्टिक्युलर जात ही किती चांगली आहे आणि बाकी हिंदू जात ही किती खराब आहे हा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचा निषेध म्हणून मी आज हा जो पिक्चर आहे याच्यामधले 3 टॉकीजमध्ये PKला बंदी आणण्याचे सांगितलं होतं. त्या अनुषंगाने आज इथं 12:30पर्यंत हा 3 शो यांचे बंद आहेत. PVR टॉकीजचे शो सुद्धा बंद आहेत आणि श्याम टॉकीजवाल्यांनी स्वतः बोललेले आहेत, त्यांनी सुद्धा बंद केलेले आहेत. आणि हिंदूचं रक्षण किंवा हिंदू समाजाचं रक्षण करण्यासाठी पुन्हाही असे कोणतेही पिक्चर आले तर त्याला मी प्रखरपणे लढा देईल.
यावेळी ज्योती टॉकीज नांदेड येथे पोलीस बंदोबस्तही करण्यात आला होता. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवर्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221,
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
नंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. शहरातील गोकुळनगर भागात रस्त्याच्या मधोमध असलेल्या ड्रेनेजमुळे येथे रोजच अपघातात वाढ होत आहे. या भागात रेल्वे स्टेशन, स्टेडियम असल्याने या भागात नागरिकांची मोठ्या प्रमाणात ये जा असते. मागील 2 दिवसाखाली एक महिला या ड्रेनेजच्या खड्ड्यात पडली होती. त्यामुळे गोकुळनगर भागातील नागरिकांची या ड्रेनेजकडे लक्ष देण्याची मागणी नगरसेवकाकडे केली आहे. शहरामध्ये अनेक समस्या आहे. शहराला समस्येचा वेढा आहे, त्यातच अजून एका समस्येची भर. ही समस्या आहे नांदेड शहरातील गोकुळनगर भागाची. मागील महिन्यापासून रस्त्याच्या अगदी मधोमध असलेले हे ड्रेनेज, या ड्रेनेजवर फक्त लोखंडी फळी टाकली की प्रशासनाचं काम झालं, त्यानंतर त्याकडे कोणी पाहण्यास तयार नाही. रस्त्याच्या मधोमध असलेल्या या ड्रेनेजची समस्या म्हणावं तेवढी सोपी नाही. ही समस्या एका विशिष्ट दृष्टिकोनातून पाहिली तर फार गांभीर्यानं आहे. गोकुळनगर शहरातलं एक गजबजलेलं ठिकाण. आपण जो रस्ता पाहत आहात तो रस्ता आहे रेल्वे स्टेशन आणि स्टेडियमला मिळणारा आणि या रस्त्यावरच शुक्रवारचा बाजार मोठ्या प्रमाणात भरतो. अशा वेळी अनेक जण या ड्रेनेजमध्ये पडतात. गोकुळनगर भागातील नागरिकांशी चर्चा केली असता असं लक्षात आलं की या ड्रेनेजमध्ये 2 दिवसाखाली एक महिला या ड्रेनेजमध्ये पाय घसरून पडली. यावेळी तिला चांगलाच मार लागला होता आणि सोबतच एक टँकरही या ड्रेनेजमध्ये फसलं होतं. या नागरिकांच्या म्हणण्याप्रमाणे येथे रोजच अपघाताचं प्रमाण वाढलं आहे.
रहता बाजार का ट्रैफिक रहता है, छोटे छोटे बच्चे रहते हैं, छोटे छोटे ये रहते हैं, पानी का टैंकर।
पानी का टैंकर गिर गया था परसों।
हाँ,
परसों पानी का टैंकर गिरा, पूरी दुनिया की ट्रैफिक जाम हो गई.
ये कम से कम महीना में महीना 1.5 महीना हो रहा है।
महीना, एक महीना एक महीना हो गया वाला है.
हाँ, गिर जा रहे लोग अंधेरे में, कल गिर गए थे दो चार आदमी।
और
गिरे वाले बहुत से बाइक गिरे वाले, फिर नाइट में किसको दिखता नहीं वो।
बहुत से गिर गए ना, जाम लग जा रहा पूरा मंडी के तुम जुम्मा को टैंकर गिर गया था परसों।
यहाँ के नगर सेवक को बोले, मगर नगर सेवक ने क्या वेंकट मुद्रा।
आम्ही इथून येतो आता आम्हाला खूप त्रास होतोय, लय अडचण होते, गाड्या वगैरे ट्रॅफिक त्यांना पण खूप त्रास होत आहे. इथं एक लेडीज पडली होती, इथं तिला भरपूर मार लागला होता, तरी तिला कोणी मदत केली नाही. याच्या पुढे बघा काय सांगू.
या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात नागरिकांची ये जा असते. जवळच रेल्वे स्टेशन असल्याने मोठ्या प्रमाणात प्रवासी येथून जात असतात. या ड्रेनेजच्या समस्येचा सामना येथील नागरिकांना करावा लागतो. लहान लहान मुलं या ड्रेनेजच्या खड्ड्यात रोजच पडत आहेत. या भागाचे नगरसेवक आहेत मुदिराज, यांनी या समस्येकडे दुर्लक्ष केल्याचं जाणवतंय असं नागरिकांत बोलल्या जात होते. आता तरी या समस्येकडे नगरसेविका मुदिराज यांनी लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकातून होत आहे. शासकीय अनुसूचित जाती मुलांची निवासी शाळा नागझरी पेठ उमरी ही शाळा समाज कल्याण विभाग आदिवासी विभागाच्या वतीने चालवली जाते. या शाळांना शासनाकडून शैक्षणिक व भौतिक सुविधा मोठ्या प्रमाणावर पुरवल्या जातात, पण या सुविधा विद्यार्थ्यांना मिळत नसल्याने याच वसतिगृहातील माजी विद्यार्थी मनोहर पवार हे आमरण उपोषणास बसले आहे. शासकीय अनुसूचित जाती मुलांची निवासी शाळा नागझरी पेठ उमरी ही शाळा समाज कल्याण विभाग आदिवासी विभागाच्या वतीने चालविली जाते. या शाळांना शासनाकडून शैक्षणिक व भौतिक सुविधा मोठ्या प्रमाणावर पुरवल्या जातात. या सुविधामध्ये उत्कृष्ट भोजन, मोफत निवास, यामध्ये कॉट, गादी, बेडशीट, चादर, कपाट पासून ते साबण, तेल, मंजनपर्यंत आणि मोफत गणवेश, शैक्षणिक सुविधा, कॅम्प्युटर, टीव्ही, प्रयोगशाळा, ग्रंथालय, मनोरंजन सुविधा, क्रीडा साहित्य, टीव्ही इत्यादीचा समावेश आहे. पण या सुविधांचा फायदा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत नाही. त्याचबरोबर इमारतीची दुरावस्था अशी आहे की पावसाळ्यात छतातून पाणी गळते. शाळांच्या खिडक्यांना काचा नाहीत, त्या अर्धवट फुटलेल्या अवस्थेत आहेत. शाळेतील विद्यार्थ्यांना जेवणाचा दर्जाही निकृष्ट पद्धतीचा आहे.
अनगोंदी कारभार चालू आहे. बिल्डिंगचं काम अपूर्ण असताना बिल्डिंग ताब्यात घेतलेली आहे. बिल्डिंगच्या आवारात दगडावरचे पावसाळ्यात दगड कोसळतात, वरून पाऊस पडल्याच्या नंतर पाऊस बिल्डिंगमध्ये पाणी शिरतंय. मुलाला कोणती व्यवस्था नाही. BOG company या सुरक्षा रक्षा ठेवलेल्या आहेत, मात्र कोणत्याच कामाचे नाहीत. ते खाली नुसतं झोपतात, ते काही काम करत नाहीत. BOG company कर्मचारी BOG कंपनीमध्ये जास्तीचे माणसं ठेवून पगारी उचलले जातात. माणसं कामे कमी आणि माणसं जास्त ठेवून पगारी उचलले जातात. BOG समन्वयक, जिल्हा समन्वयक गणेश बाहेती हे मुलाकडून दंड वसूल करतात, काही तोडफोड झाल्यात.
येथे असलेले भारत विकास ग्रुपचे कर्मचारी या सर्व सुविधांचा स्वतःसाठीच लाभ घेतात. बीव्हीजी कर्मचाऱ्यांचा मोठ्या प्रमाणात गैरकारभार असल्याचा संशय निर्माण होत आहे. या समस्यांच्या चौकशीच्या मागणीसाठी वेळोवेळी प्रयत्न करूनही समाज कल्याण अधिकाऱ्यांना जाग येत नाही असा आरोप जनतेतून होत आहे. या समस्येच्या चौकशीच्या मागणीसाठी आज नांदेड येथे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर याच वसतिगृहातील माजी विद्यार्थी पवार मनोहर हे आमरण उपोषणाला बसले आहेत. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. कलामंदिर येथे रोजच होत आहे वाहतुकीची कोंडी. PK चित्रपट निषेधार्थ निखील लातूरकर यांनी ज्योती टॉकीज मध्ये PKचा एकही शो होऊ दिला नाही. गोकुळ नगरात असलेल्या ड्रेनेजची अवस्था दयनीय, नगरसेवकाचे दुर्लक्ष. शासकीय अनुसूचित जाती मुलांची निवासी शाळा नागझरी पेठ उमरीत शैक्षणिक व भौतिक सुविधांचा अभाव. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.